नड्डा बोललेत की देशात एकच पक्ष राहील आणि पूर्वी एक विधान एक निशाण एक प्रधान, आम्हाला असं वाटलं होतं की तिरंग्यासाठी करतायत, पण स्वातंत्र्यानंतर अनेक वर्ष यांच्या कार्यालयावरती तिरंगाच फडकत नव्हता, त्यांचं फडकं फडकत होतं, तर तो फडकं आपल्या देशाचं निशाण नाही होऊ शकत. आमचा तिरंगा आहे तो तसाच राहणार, संविधान आहे तसंच राहणार आणि प्रधान लोकांनी निवडून दिलेला राहणार, तो पुतीनसारखा नसणार.
मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की आज मोदीजींना पराजित करण्याकरता काय काय हतकंडे या ठिकाणी सुरू झाले आहेत. बंधू भगिनींनो, आता यांना भारतामध्ये मतदान मिळत नाही, हे पाकिस्तानपर्यंत पोहोचले. राहुल गांधींकरता पाकिस्तानचा मंत्री ट्विट करतो आणि काय सांगतो, भारताचा पंतप्रधान राहुल गांधी शोभतो. केजरीवाल करता ट्विट करतो की बरं झालं केजरीवाल सुटले, आता राहुल गांधींना फायदा होईल. पण मला सगळ्यात आश्चर्य काय वाटतं माहितीये? मला सगळ्यात आश्चर्य वाटतं उद्धवजी मतांकरता किती लाचार झाले. अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जी शिवसेना सुरू केली त्याचे तुम्ही नेते होतात. आता अवस्था अशी आहे, परवा उद्धवजींचा जुलूस निघाला, त्या जुलूसमध्ये मतांकरता यांनी पाकिस्तानचे झेंडे वापरले, पाकिस्तानचे झेंडे. अरे मी तर म्हणेन, अरे एखादी निवडणूक आली काय, गेली काय, जिंकलो काय, हारलो काय, पण जेव्हा पाकिस्तानचा झेंडा वापरण्याची वेळ येईल त्या ठिकाणी निवृत्ती घेऊन घरी बसलं पाहिजे, पण पाकिस्तानचा झेंडा या भारतामध्ये मी लावणार नाही हे सांगण्याची हिंमत तुमच्यामध्ये पाहिजे होती उद्धव ठाकरे. म्हणून मोदीजी म्हणतात तुमची नकली शिवसेना आहे, नकली शिवसेना. कारण आज तुमचे लोक गळ्यामध्ये मशालीचा पट्टा घालून टिपू सुलतान जिंदाबादच्या घोषणा करतायत आणि तुम्ही या ठिकाणी केवळ एका मतांकरता लांगुल चालन करताय. उद्धव ठाकरेंना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यामुळे आता त्यांच्यासोबत जनता येणार नाही आणि म्हणून त्यांना असं वाटतंय केवळ एका समुदायाच्या मतांनी मी हे डेफिसिट बार करीन. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं काँग्रेस जेवढं त्यांच्या पायावर लोटांगण घालणार नाही तेवढं हिरव्या पायावर लोटांगण घालण्याचं काम आज उद्धव ठाकरे करतायत. ही शर्मिंदगीची बात आहे.